राम राम मंडळी, काय चाललंय? बरे आहेत का सगळे? झाले का सगळ्यांचे जेवण वगैरे? जेवण काय अजून झाले असतील सगळ्याचे. आमच्या जेवणाला आज उशीर आहे बरं का, भरपूर असं उशीर लागणार आहे आज आम्हाला, कारण आज घरी असल्यामुळं सगळं निवांत चाललंय, दमानीच चाललंय. कारभारणीचं चाललंय इथं पीठ मळायला. कारभारणी बोल काहीतरी
अहो काय चालू आहे पीठ मळायला. आता चपात्या नाही त्या करायच्या, भाकरीचंच पीठ आहे. खाली बसून मळत असते आणि तिथं किचन वाट्यावर परत भाकरी करायच्या ते, त्याच्यामुळं खालीच मळत असते. तिथं उभा राहून मळायला येत नाही मला पीठ.
असं.
ते चार पाच भाकरी करायच्या, त्या भाजी तरी टाकली, शिजत आली आहे नेहमी.
भाजी काय केली? त्याला भाजी म्हणत नाही ती, त्याला बेसन म्हणते ती.
मग काय माहिती तो पण भाजी कशाची केल्यावर काय म्हणतो आपण?
बेसनाची.
भाजी बेसन केलंय आमच्यात.
पण असं म्हणायचं भाजी नाही केली बेसन केले.
भाजी म्हणजे कालवण वेगळं वेगळं असतं त्याच्यात, काय कशाचं कालवण ते असं.
हा हा असं हा बर. कशाच्या भाकरी करते का?
ज्वारीच्या.
होय, बर बर बर.
हां
बेसन काय आज मग एकदम झणझणीत बेत आहे म्हणायचं बाबा.
मग
आणि माझ्या आवडीचा, मला तर काय बी आवडतं आहे ना का, सारखंच काय बी आवडतं मला.
काय बाई खायचंच पदार्थ.
काय असलं की माझ्या आवडीचं काय ते माझ्याच आवडीचं आहे का नाही? असं काय नाही होत की मला कुठली गोष्ट आवडत नाही, की मला पसंत नाही कालवण, की मला आवडत नाही, आहे का नाही?
हम्म. त्यांना आवडतं बरं का. कारलंच करायला लागले होते पण आमच्या इकडे लाईट नव्हती.
लाईट आता आली बघा, लाईटीचं
कालच्यापासून काय झाले, लाईटच सारखी जाते येते जाते ना.
ती लोड शेडिंग चालू आहे जरा, लोड शेडिंग चालू आहे फक्त आमच्याच गावामध्ये लाईटीचं, आहे का नाही?
आज बुधवार पण आहे. मग कारले काढले होते बरं का करायला, शेंगदाण्याचं कूट नव्हतं. मग म्हणलं आता खोबरं बी बारीक करायचं म्हणल्यावर लाईट बी नाही म्हणलं.
कुटायचं कशात, आणि ती उकळे आहे त्यातनं उडतंय तर शेंगदाणा बाहेर.
स्टीलच्या उकळ हे ते ते फक्त अद्रक लसूण हां बारीक करायसाठीच आहे त्या.
हां चेचायसाठी.
मग म्हणलं राहू द्या, कॅन्सल करावं. आणि त्याच्या आधी त्यांना विचारावं विचारलं, म्हणलं काय करायची भाजी, तर म्हणलं बेसन कर.
हो.
कारलं जी बदल बघितलं ते.
आणि मंडळी तुम्हाला माहिती आहे ना, मी ती तिच्यापासून तिला काय तिने विचारलं की तिला काय मी सांगत नाही. मला विचारते काय करायचंय, आणि मी सांगितलं की म्हणते तुम्हाला राबवायचंच काम आहे असं म्हणते.
हम्म आज म्हणले का मी?
आज नाही म्हणली अशी, नाही म्हणत अशी.
मग दररोज म्हणते का मी? म्हणजे तुम्हाला तसं म्हणायचं आहे का की राबवते म्हणते?
हां अशी तिला वाटतं. ती नाही का ती दिवशी बघा आपला शॉर्ट झालता, दर्शनला विचारलं काय करायचंय, दर्शन मला शिरा करायचा आहे. दादाला विचारलं ते मला काय करायचंय, ते मला उपीट करायचं. तर मला विचारलं काय करायचंय, मी म्हणलं भात करायचा.
हम्म
तर मग म्हणली सगळी राबवते तीच.
तीन तीन तिकडं आणि कान बिगडा झालं होय.
हां असं झालं. त्याच्यामुळं आज सांगितलंच नाही. आज म्हणलं नको काय सांगाय, गपच बसलो. आज कारभारीन मनानच म्हणले अहो कारलं करते, तर लाईटच गेली.
ती लाईट आता झाली, मग कुटायचं कशात? तर मग
मनाला नव्हती हो म्हणले, काय बी नका सांगू मला. मी काय म्हणलं तुम्हाला, भाजी काय करू? तुम्ही काय म्हणलं?
काय तुझ्या मनानं कर.
मी काय म्हणलं, मला तर वाटतंय पनीरच करावं, पण तुम्ही काय म्हणला, नग नग पनीर. मग परत काय म्हणलं, बेसन कर बेसन. बरं म्हणलं, मग बेसनाची म्हणलं तयारी आता करावी, बेसन बी करावं म्हणलं, कारलं पण करावं. पण भानगड अशी काय झाली, आबाळ आलंय बाहेर, गरजत होतं, मग अशी टिपकं पडत होतं. आता म्हणलं पावसामुळं मग लाईट फीट जाते, ती येत नाही काय की. पण काही कुठे संपलेलं, मिरच्या बारीक करायच्या होत्या, मग म्हणलं आपलं बेसनावरच भागवावं.
बरं केलं. पण बेसन आवडतं बरं का, छान लागतं. पण त्यात पातळ बेसन तर जास्त आवडतं नानाला आणि मला.
होय, मला घट आवडतं बाबा.
होय, बरं बरं.
तर आता पीठ पण मळून घेतलं, आता भाकरी टाकायचे ते.
चला मग बघूया बेसन कसं झालंय ते, मंडळीला धावतो आपल्या. हे बघा, एकदम कडई भरून बेसन केले पूजानं मस्तपैकी एकदम. आणि आता भाकरी करायला चालू आहे त्या ज्वारीच्या भाकरी. शिजलं का ग बेसन?
नाही नाही, होऊ दे जरा, शिजू दे चांगलं मस्त असं.
बरं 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 बरं. भाकरी करून घेतो बर, भुका लागली ते बघ आज. मग काय तर आज जरा उशीरच झालाय जेवायला आपल्याला.
होय, आज म्हणजे असं झालंय काय?
हा ना, त्याच्यामुळे भुका लागली ते.
होय, नवीन पीठ आहे काय, म्हणजे ज्वारी आताच द दळून आणली, त्याच्यामुळं पिठाचा कसं आहे म्हणलं बाया कसं नाही, पण मस्त.
वळणी येत आहे नाही येत. हां हां,
हां, मस्त आहे, चिकट आहे पीठ, नाहीतर भाकरी.
आहे का बरं?
होय, छान आहे, मस्त चिकट.
ह्यो आणि पहिलं आम्ही बारक्यापणी ह्यो असं बे बेसन पीठ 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 करायला लागलं का असं पुटपुट की आम्ही काय म्हणायचो, बेसन खाणाऱ्याला शिव्या देतोय.
हम्म. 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 होय, बेसन खाणाऱ्याला शिव्या.
काय म्हणायचो? खाणाऱ्याला शिव्या देतोय म्हणायचो. असं पुट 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 वाजायला लागलं की.
हम्म.
तुम्ही काय म्हणत होता?
आम्ही नव्हतो बाबा काय म्हणत, आम्ही नव्हतो काय म्हणत, आम्ही म्हणायचो देव परतीच खाऊ.
हा बघूस तर गोल भाकर केलीच का?
मग पाळ तरी काय होतंय, किचनवर बसत नाही, मोठा आहे पाळ.
असं आहे काय?
हं.
पर्पल बघ बेसन. हो होय, दर्शनला आवडतो ना खरडा.
खरडा छान लागतो, पोराला लय आवडतो. हं. दोघं पण खात्यात खरडा.
पूजा, मला एक सांग, तू भाकरी करायला कोणाकडून शिकलीस ग?
हम्म. ऐकुंड.
होय, आईकडून शिकली का?
हम्म.
असे मोडाय बी कुणाकडून ऐकून शिकले का तुझी तू शिकली?
मोड आहे तुमच्याकडून शिकले.
<laughs>
ती तीन नंबरचा तवा आहे व.
असं आहे काय?
दोन दोन तवा आहेत, तीन तवा आहेत.
म्हणजे थोरला चांगला आहे, मधवा चांगला आहे, तीन नंबरचा असा करतोय खोल.
अहो थोरला असा झालाय, वय झालाय त्याचं लय.
हा, म्हणजे ही थोरला आहे काय?
हा, मग ही लय खड्डा पडलाय आणि दुसरं ह्याच्यात दोन घासलंच नाही तर दिवस मावळा म्हणून.
बर बर बर. हां, बर. दिवस मावळ्यावर तव का घासत नाही ते काय? ह्याच्या मागचं काय कारण ऐकाय मिळेल का?
ते काय का असं ना, पण आमच्या आईने सांगितलं तवा रातच्याला घासायचा नाही.
हां, बर,
मग सांगितलं ते परत तवा कधी मी घासला बी नाही रात्रीचा.
चांगली गोष्ट आहे बाबा.
आणि एक तव्याला कसं झालंय, लय जुना आहे तवा.
माझा कसा माझा अंदाज कसा आहे माहिती आहे का?
हम्म.
का घासत नाही ती?
हम्म.
तर संध्याकाळच्या टायमाला तव्याचा लय आवाज येत असेल खासू. हा हां, असं काय तर असेल का दुसरं काय असतं अजून?
खरखरान माणसाला डिस्टर्ब. काय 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 असं ना, काय म्हणजे आपल्या मनानं काय आपल्याला वाटतं तसं.
जोडू शकतो. हां,
हा, पण सांगितलं आहे ना तर.
बरं मग चल कर भाकरी वगैरे, चल मग जेवताना आपल्या फॅमिलीला बोलवूया जेवायला. हां,
होय होय.
तर मग या ठिकाणी आता सगळे आपली स्वयंपाकाची तयारी झालेली आहे आणि आता जेवायला सुरुवात करायची आपल्याला. पूजा जेवायला वाढणार आहे मला. पूजा, काय काय आहे ग?
जेवायला होय बेसन आहे, हे बघा बेसन केलंय.
हां, सकाळी केलेली सकाळची भाजी आहे, पुन्हा शिरा आहे.
आणि काकडी इथं आहे बघा, तोंडी लावायला काकडी, मुळा, कांदा, मुळा भाजी.
वा वा वा, अवघी मिठाई माझी, कांदा मुळा भाजी, अवघी मिठाई माझी. वा वा वा.
आणि आज माझ्या मनपसंतीच्या भाकरी झाल्या त्या बरं का, कारण
हां,
दळण चांगलं चिकट होतं तरी भाकरी मस्त अशा पटकन चावायला यायच्या.
बरं बरं बरं, झाले ते ना.
हा,
चालेल.
तर या सगळ्यांनी जेवायला तर आम्ही पण जेवण करतो.
वाट जेवायला मला ती मला भुका लागल्या तर बेसन बघून माझ्या काही तोंडाला पाणी सुटलंय.
त्यांना लागली भूक.
हो,
होय होय होय, काय वाढायला लागले.
दर्शन काय जेवायला येत नाही. दर्शन, ए दर्शू, दर्शू बाळा, या जेवाय पोरांनो, चला चला मग आता जेवण करूयात.
ती द्यायची का सोयाबीन द्यायची का साईडला?
हो द्या या मंडळी जेवायला मग. बाय सगळ्याला.
या जेवायला, आम्ही पण जेवण करतो.
बघा मग अशा प्रकारे जेवायला केलेलं आहे आता सगळं. शिरा आहे, बेसन आहे, सोयाबीन आहे, कारल्याची फोड आहे, मिरचू आहे. असा आहे आपल्या जेवणाचा आजचा बेत. मग पूजा, येऊ का जेवायला?
काय नाही मग. हो जेवा जेवा या मग जेवायला.
चले दर्शो. शुभरात्री सगळ्यांना, जेवण करा.